हा आहे माझा पाच लिटरचा स्टेनलेस स्टीलचा कुकर, प्रेस्टीजचा आहे. ह्यावर मी डिटेल व्हिडिओसुद्धा केला आहे आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे डाळ भात कसं लावते मी. तर चला, या कुकरमध्ये मी डाळ भात बनवते, काही बिर्याणी असेल व्हेज आणि पुलाव वगैरे असेल तर ते बनवते. भरपूर क्वांटिटीमध्ये ह्याच्यात होतं. तर आज मी एकदम सोपं आहे डाळ भात कसं लावायचं तेच मी दाखवते तुम्हाला, मी कशा पद्धतीने लावते. डाळ भातासाठी जे डब्बे लागतात ते काढून घेते मी आणि ही जाळी जी आहे ती कुकरमध्ये खाली टाकायची. हा एक छोटा डब्बा आहे आणि हा एक मोठा आहे. त्याच्यात मी डाळ लावते आणि याच्यात भात. आज मी बनवते तुरीची डाळ. एवढी डाळ घेतली मी, ही गावठी डाळ आहे. माझ्या पप्पाने पण आणली आहे गावावरून, पण ती आता मी आता ही संपल्यावर का माझ्या पप्पाने पण आणली आहे, पण ही संपली ना तर मी ती गावावरून आणली ती काढेल. दोन दिवसापूर्वीच मला देऊन गेलेत. तर ही तुरीची डाळ आता याच्यात मी तांदूळ घेते. हा तांदूळ वाडा कोलम आहे, खूप मोकळा शिजतो आणि याचे दाणे बघा असे एकदम बारीक आणि पातळ आहेत. तर नेहमी आम्ही हाच तांदूळ आणतो. डाळ भात आणि भजीच करणार आहे, त्यामुळे तांदूळ जरा जास्त घेते. आणि आता हे दोन्ही मी स्वच्छ धुवून घेते दोन तीन पाण्याने. आणि हा जो आहे तो नवीन जग आहे जो मी तुम्हाला दाखवला होता. आणि आता याच्यामध्ये मी टाकते हळद, थोडंसं जिरं सुद्धा टाकते मी. आपण काय करतो कधी कधी ह्याच्यात हळद आणि ह्याच्यात आहे ना मीठ टाकतो आणि डायरेक्ट कुकर लावतो. तर मी काय करते, थोडंसं हळद, जिरं, परत लसूण आहे ते टाकते, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर.
कोथिंबीर मी धुवून घेते, थोडीशीच टाकते मी, आणि टमॅटो सुद्धा टाकते. ह्याच्यात थोडंसं मीठ. मला बऱ्याचदा विचारलंय की कोणतं मीठ वापरते, तर हे पिंक सॉल्ट आहे ते वापरते मी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खाली पाणी टाकते, सगळ्यात खाली डाळीचं ठेवते, त्यानंतर भाताचं ठेवते. ह्याच्यावरती आहे ना आपण आहे ना एखादी प्लेट किंवा वडी वगैरे करायची असेल तर ती प्लेट सुद्धा आपण ठेवू शकतो. आणि त्यानंतर मग ह्याच्यावर असं झाकून देते. फक्त तीन शिट्ट्या होऊ देणार मी. तीन शिट्ट्यामध्ये छान शिजलं जातं. आणि नेहमी या मोठ्या गॅसवरतीच ठेवते. तर त्यासाठी ना ह्यात सुद्धा चण्याचं पीठ आहे. हे जे आहे ते मी दुकानातून आणलेलं आहे, ग्रॉसरी स्टोअरमधून. आणि हे जे आहे ना हे माझ्या पप्पाने आणले गावावरून, दळून आणलेलं आहे. त्यामुळे मी आज ह्याची भजी करणार आहे. ह्याची भजी खूप छान होतात. हे विकतचं जे पीठ आहे ना त्यापेक्षा पण ह्याची खूप चांगली होतात. तर ह्याची भजी, पिठलं किंवा पाटोडी आहेत ना त्या खूप चांगल्या होतात. तर मी एक दिवस पाटोडी सुद्धा बनवेल. हे दोन्ही मिक्स कशाला म्हणून मी एकत्र ठेवत नाहीये, हे पिशवीतच ठेवलंय सध्या. आता दोन दिवसापूर्वीच ते देऊन गेलेत, हे निघतच नाहीये. एका काचेच्या जारमध्ये मला काढून ठेवायचंय. आणि एवढी बघा त्यांनी लाल तिख एवढी लाल तिखट सुद्धा मला त्यांनी आणून दिली आहे. पप्पा आणि मम्मी आहेत ना त्यांच्यासाठी काही आणलं गावावरून तर मला ते आणून देतात. तर बऱ्याच गोष्टी आणून दिल्या, डाळ दिली आणून, परत चण्याची सुकी भाजी दिली. आणि बऱ्याचदा मी तुम्हाला भाज्या सुद्धा दाखवल्या आहेत ज्या पप्पा आणत असतात गावावरून. मिरचीची भजी करते त्यामुळे जास्त लाल तिखट नाही टाकत आहे. गरम खूप होतंय किचनमध्ये. आणि थोडासा ओवा पण टाकते.
आणि एकदम कमी असा सोडा टाकते मी. जितकं पातळ पाहिजे तितकं पातळ करून घेते. असंच ठेवते झाकून, नंतर बनवते. डाळीसाठी कांदा लसूण वगैरे मी बारीक कापून घेते. लसूण आपण कधी पण डायरेक्ट कापून टाकलं, लसूण आपण डायरेक्ट जेव्हा असा कापून टाकतो ना आणि असा ठेचून टाकतो ना, त्याची टेस्ट वेगळी लागते डाळीची. तुम्ही एकदा तुरीच्या डाळीमध्ये कधीच मी आलं लसणाची पेस्ट नाही टाकत, फक्त लसूण टाकते, तिखट डाळ बनवत असेल तरी पण. आणि आता मी टोमॅटो मी मगाशीच टाकलाय म्हणून आता नाही टाकत. थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर. कोथिंबीर जरा जास्त घेते कारण अजून एक डबा भरून आहे माझ्याकडे कोथिंबीर, त्यामुळे नंतर मी धुवून घेईल स्वच्छ. आता कुकर बघूया आपला झालाय का. हम्म हे बघा, भात जरा जास्त झाला पण ठीक आहे. नुसता डाळ भात असला ना तर मी भात नेहमी जास्त बनवते. ह्याला नाही लागलंय खाली काही. जास्त आता मिक्स नाही करत. कढईमध्ये मी तेल टाकलंय, त्यानंतर काश्मीरी लाल मिर्च आहे पण आता डब्यामध्ये एवढीच होती त्यामुळे मी तेवढीच घेतली आहे. कढईमध्ये तेल, थोडंसं जिरे मोहरी, जिरे मोहरी तडतडल्यानंतर मग लसूण टाकते. कढीपत्ता तोडून टाकते कारण ह्याची पानं खूप मोठी आहेत ना. कांदा टाकल्यानंतर लसूण टाकलं तर मग लसूण आहे ना व्यवस्थित भाजलं जात नाही, त्यामुळे पहिले लसूण टाकते मी, त्यानंतर मग कढीपत्ता कढीपत्ता टाकते. कढीपत्त्याचं खूप उडतं शेगडीवरती. थोडासा गरम मसाला, लाल तिखट आणि ह्याच्यामध्ये मी गरम पाणी टाकते. जितकं पातळ हवं तेवढं पाणी टाकते. आता बस एवढंच टाकते मी, जास्त नाही टाकत. आणि हे बघा, हे पीठ किती वेगळं आहे, जे आपण रेडीमेड आणतो त्याच्यात आणि ह्याच्यात किती फरक आहे. आता ही कोथिंबीर मी याच्यात टाकते. कोथिंबीर धुवून घेतली ना तर सगळं हाताला चिटकतं. आता मिक्स करून घेते. साडेआठ वाजले, चिकू पण आला आता स्कूलवरून, लिफ्टचा आवाज येतोय. डाळीला छान अशी उकळी आली.
चिकुडी चिकुडी क्या बनाया है? हाँ, नवीन.
डाळ छान शिजली. आता मी गॅस बंद करते.
या लोखंडाच्या कढईमध्ये मी आता भजी करून घेते. या कमी तिखट मिरच्या आहेत तर ह्यांचीच भजी करते मी. चिरून घेते मधून, खूप मोठे आहेत म्हणून दोन तुकडे करून घेते. मला कांदा भजीपेक्षा मिरचीची भजी जी आहेत ती जास्त आवडतात. मीडियम गॅस ठेवते, म्हणजे एकदम बारीक केलाय, मीडियम नाही, नाहीतर
दे ना मम्मा, भूक खूप लागली.
थांब ना. थोडेसे प्लेन बनवते मी, चिकूला प्लेनच आवडतात, मिरचीवाले खात नाही, तो तिखट आहे म्हणून.
कुकर कसा लावायचा, डाळ भात आपण कसा बनवतो हे सगळ्यांनाच येतं. मी आज डाळ भात आणि फक्त भजी करणार होती, माझ्याकडे वेळ होता. म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं की मी कशा पद्धतीने कुकर लावते, डाळीला कशी फोडणी देते, त्यासाठी मी हा व्हिडिओ केला आहे. आणि डाळ भात सगळ्यांनाच आवडतं, सगळ्यांच्या घराघरात डाळ भात बनतं. डाळ भात, पापड, लोणचं किंवा डाळ भात आणि भजी. तर मी काही काकडी सॅलड वगैरे काही कट नाही करत आहे, भजी आहे म्हणून. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.